सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की.
नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. मंथन महोत्सव 2023 ज्याशी सर्व शाळेतली मुलं वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. गेली 2 वर्षापूर्वी कोरोनामुळे जो महोत्सव होऊ शकला नाही तो आज या ठिकाणी मीरा भाईंदर शहरामध्ये सचिन तेंडुलकर मैदानामध्ये होत आहे. जवळपास 5000हून अधिक विद्यार्थी आणि 55हून अधिक शाळा यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. पुढचे 3 दिवस हा महोत्सव सचिन तेंडुलकर मैदानामध्ये सुरू राहणार आहे. विविध खेळांनी आणि विविध स्पर्धांनी नटलेला हा महोत्सव पाहण्यासाठी आपण नक्कीच येणार आहात. मात्र आज या ठिकाणी जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांनी या महोत्सवाला कशा शुभेच्छा दिल्या आणि नेमके कोण मान्यवर उपस्थित होते आपण सविस्तर पाहूया. साहेब, काय सांगाल, गेली 13 वर्ष मंथन सामाजिक महोत्सव हा सुरू आहे, कला क्रीडा महोत्सव, याला शुभेच्छा देताना तुम्ही काय सांगाल?
मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये मंथन जी सामाजिक संस्था आहे, त्यांनी गेल्या 15 वर्षापासून वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यामध्ये कला क्रीडा महोत्सव हा अतिशय मला आवडलेला कार्यक्रम आहे. ज्याच्यामध्ये जवळपास 50 शाळेमध्ये जवळपास 5000 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे आणि याच्यामध्ये त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या जे खेळ आहे त्या खेळामध्ये नेतृत्व गुण तयार होते. ही अतिशय चांगली उपक्रम हाती घेतला आहे. त्यामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिका त्यांना अभिनंदन करतो.
नक्कीच मंथन सामाजिक संस्थेच्या अध्यक्षांनी आताच एक प्रश्न मांडला की मैदानाचे जे दर आहेत ते वाढलेले आहेत, तर त्याच्यावरती तुम्ही काय आश्वासन द्याल?
नक्कीच त्यांना त्या चांगला उपक्रम आहे, त्याबद्दल मीरा भाईंदर महानगरपालिकेला सकारात्मक आहे. त्याबद्दल स्पेशल ठराव घेऊन त्यांनी माफ करण्याबद्दल आम्ही धोरण आखणार आहोत.
सर, महानगरपालिका के अनुसार में 35 से ज़्यादा स्कूल है, फिर भी दो ही स्कूल यहाँ पे है, क्या उनको प्रोत्साहन करना चाहिए इस तरह का कार्यक्रम है?
नहीं नहीं नहीं, सही है. ये पहला कार्यक्रम है. अब मैं अभी जैसे मैं अभी स्कूल के सब टीचरों की बैठक ले लूँगा, उनको प्रोत्साहित करूँगा. सब स्कूलों की जो हमारे जो 36 स्कूल है, सबको इसमें भाग लेने के लिए मैं कहूँगा.
जरा काय सांगाल, आज मंथन सामाजिक महोत्सवाच्या कला क्रीडा महोत्सवाला आपण उपस्थित आहात, या महोत्सवाच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा कशा द्याल?
विद्यार्थ्यांचं कौतुक यासाठी आहे की गेले 15 वर्ष ह्यांनी मंथनवरती विश्वास ठेवला. एक आयोजक अशा प्रकारची स्पर्धा मीरा भाईंदर शहरात घेतोय आणि त्याला शाळांचा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. 50 पेक्षा जास्त शाळा यावर्षी इन्व्हॉल्व्ह झाल्यात आणि विशेष कौतुक महानगरपालिकेच्या 2 शाळांनी प्रथम म्हणजे 15 वर्षामध्ये ही पहिल्यांदा अशी घटना घडली की महानगरपालिकेचे विद्यार्थी अशा स्पर्धेमध्ये सहभाग घेतात. खरंच कौतुक आहे. त्यांच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी एक प्रकारचं हे एक व्यासपीठ आहे आणि असं व्यासपीठ राजू वेतोस्करांच्या माध्यमातून जे लाभलेलं आहे, मंथनच्या माध्यमातून, मला या सर्वांचं खरंच कौतुक करावंसं वाटतं एक क्रीडाप्रेमी म्हणून की ही परंपरा अशीच कायम चालू ठेवावी आणि विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा अशाच त्यांच्या पुढील क्रीडेच्या आणि कलेच्या वाटचालीसाठी.
मीरा भाईंदरमध्ये विविध विद्यार्थी राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर सुद्धा जात आहेत, तर या सगळ्यामध्ये अशा महोत्सवांचा सिंहाचा वाटा वाटतो?
खूप मोठा वाटा दादा, खूप मोठा वाटा, कारण अशा स्पर्धा जेव्हा होतात असे मैदानं त्यांना जेव्हा मिळतात, त्यांना त्यातलं आयोजन कळतं, नियम कळतात, स्पर्धेचे काही रूल्स रेग्युलेशन्स असतात, बाद होताना कोणत्या गोष्टी, जिंकतानाचा आनंद, त्याची मानसिकता, बरं हरल्यानंतरचं मोटिवेशन एक वेगळ्या प्रकारचं, हीच खरी एक आपण ज्याला म्हणूया मानसिक कसरत असते, ज्याचं एक प्रकारे डेमो म्हणूया किंवा प्रात्यक्षिक म्हणूया, हे विद्यार्थ्यांना अशाच स्पर्धेतून मिळतं आणि इथून विद्यार्थी घडतो, मग तो जिल्हा, राज्य आणि देशाच्या पातळीवर जाऊन उत्तम त्याचा त्या ठिकाणी प्रयोग करतो असं मी मानतो.